उठा उठा, दिवाळी आली, moti स्नानाची वेळ झाली.
वर्षभर न दिसणारा moti saban हा दिवाळीतच कसा ट्रेंडिंगमध्ये येतो याचं कारण समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर झालं असं, स्वातंत्र्यानंतर हमाम, लाईफबॉय यासारखे साबण बाजारात आले आणि त्यांना मागणीही प्रचंड निर्माण झाली. पण सत्तरच्या दशकात टाटा ऑइल मिल्सनं तयार केलेला moti हा साबण या साबणांपेक्षा जरा युनिक होता. चौकोनी वड्यांच्या काळात मोत्यासारख्या गोल आकाराच्या या साबणानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. पण त्या काळात त्याची किंमत जास्त असल्यानं खप कमी होता, त्यामुळे जाहिरातींवर भर दिला गेला. ऐंशीच्या दशकातील मोतीच्या छापील जाहिरातीत समुद्रकिनारी भल्या मोठ्या शिंपल्यात विराजमान moti saban आजही अनेकांना आठवत असेल. पण दोन हजार तेरा साली एका जाहिरातीमुळे moti saban खऱ्या अर्थानं लोकप्रिय झाला. त्या जाहिरातीनं त्या काळातील चाळीशीतल्या ग्राहकांना त्यांच्या भूतकाळात, बालपणातील दिवाळीत नेलं आणि moti साबणाचा खप प्रचंड वाढला. moti saban ही आपली जणू एक परंपरा आहे असं वातावरण तयार केलं गेलं आणि त्या एका जाहिरातीमुळे moti saban हा दिवाळीची शान बनला. आज दिवाळीत moti saban नसेल तर दिवाळी आहे असं वाटतच नाही असं म्हटलं जातं. तुम्हालाही असं वाटतं का? नक्की कमेंट करा आणि अशा युनिक माहितीसाठी संवाद सेतूला फॉलो करा.